सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे lokshahi Maza S P news India आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, lokshahi Maza S P news इंडियावर आपले स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी, प्रभाग क्रमांक तीन मधून आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी सौ अपर्णा देशमुख यांनी इच्छुकता व्यक्त केली आहे. तुम्ही बरोबर ऐकलंत. महिला सक्षमीकरणाचं प्रतीक, समाजकार्यातून ओळख निर्माण करणाऱ्या सौ अपर्णा देशमुख या आता राजकारणात मोठी झेप घेण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. स्थानिक विकास, महिलांच्या हक्कांसाठी आणि शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने काम करत आलेल्या या नेत्यांचं नाव नागरिकांच्या तोंडी आहे. जनतेच्या मनातला विश्वास आणि त्यांच्या कार्याचा ठसा हेच त्यांच्या उमेदवारीचं बलस्थान आहे. अपर्णा देशमुख यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्ही पक्षनिष्ठ कार्यकर्ते आहोत. पक्ष जो आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊ. आमचा उद्देश फक्त एक, जनतेचं भलं आणि शहराचा विकास. या एका विधानानेच राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. थेट नगराध्यक्षपदासाठी अपर्णा देशमुख यांचं नाव पुढे आलंय म्हणजे निवडणूक रंगात आली आहे हे स्पष्ट झालंय. सत्तेच्या खेळात नव्या चेहऱ्याची एंट्री आणि तीही अशा व्यक्तीची जिचं काम लोकांच्या मनात घर करून गेलं आहे. जनतेत चर्चा सुरू आहे, अपर्णाताई उतरणार तर मैदान तापणार. राजकीय निरीक्षक म्हणतायत, त्या उतरल्यानंतर प्रत्येक पक्षाला आपली रणनीती नव्यानं आखावी लागेल. अपर्णा देशमुख यांच्या सभोवती आता जनतेचा विश्वास, महिलांचा उत्साह आणि कार्यकर्त्यांची उर्मी एकवटताना दिसतीये. त्यामुळे निवडणुकीचं चित्र पूर्णपणे बदलण्याची चिन्ह दिसत आहेत. हे फक्त एक निवडणूक नसणार, ही होणार एक महिला शक्तीची लढाई, जनतेच्या विश्वासाची परीक्षा आणि विकासाचं नवं पर्व. अँकर संभाजी पगार, lokshahi Maza S P news India. आपण पाहत आहात lokshahi Maza S P news India, जनतेच्या आवाजाला देत आहोत खरी दिशा. तुम्ही या बात.